हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे वडापाव. तर चला तर मग मी बनवते. तर इथं ना मी घेतलेत बटाटे, अर्धा किलो बटाटे घेतले, शिजवून घेतलेत आणि साल पण काढून घेतले मी. तर आता मी ना बटाट्याच्या भाजीत टाकायला ठेचा बनवून घेते. तर इथं मी हिरव्या मिरच्या घेतल्यात चार, तर ह्या तोडते आणि कुटण्यामध्ये टाकून घेते. तर इथं ना अद्रकचे दोन तुकडे घेतलेले, बारीक केलेत मी, तर हे पण घालून घेते कुटण्यात. आणि इथं दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, तर मी सोलल्यात नाही, सालासकट घेतल्यात. तर मी ना कुटून घेते. तर आता ठेचा कुटून झालाय. तर आता मी कढई ठेवून घेते चुलीवर. तर आता मी ना बटाट्याच्या भाजीसाठी फोडणी बनवून घेते. तर कढई पण गरम झाले. तर आता मी कढईत तेल घालते. तेल आता गरम झाले. तर आता मी राई जिरा घालते तेलात. आणि इथं कढीपत्त्याचे पानं आहेत ती पण घालून घेते मी. आणि आता हळद घालते मी अर्धा चमच. आणि इथं ठेचा करून घेतलेला तो मी घालून घेते. तर आता मी मिक्स करून घेते. आणि याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. मिक्स करून घेते मी. तर मी थोडंसं परतून घेणार आहे तेलात फोडणी. तर झालंय आता मिक्स करून. तर आता मी खाली उतरवून घेते. तर आता हे बटाटे ना मी चुरून घेते. तर आता मी बटाटे सगळे चुरून घेतले. तर आता याच्यामध्ये ना मी मीठ घालते.
म्हणजे बटाट्यापुरती. तर आता मी वापस मिक्स करून घेते. तर आता मी मिक्स करून घेतले. तर आता ना ही मी फोडणी घालते मगाशी बनवलेली ती, आणि कोथिंबीर पण बारीक कापलेली आहे ती पण घालते. आणि आता हे सगळं मी मिक्स करून घेते. तर आता बटाट्याची भाजी झाली. तर आता मी वडे बनवून घेते मीडियम असे. तर आता असेच मी सगळे वडे बनवून घेते. तर आता झाले सगळे वडे बनवून. तर आता ना इथं मी बेसन घेतले आणि याच्यामध्ये ना थोडासा सोडा घालते मी, एकदम थोडा घेतलाय चिमूटभर असा, आणि चवीनुसार मीठ घालते मी. तर आता मी मिक्स करून घेते आणि थोडं थोडं पाणी घालून आता मी कालवून घेणार आहे. तर अजून मी थोडं पाणी घालते, मिक्स करून घेते मी. तर आता मी बेसन मिक्स करून घेतले आणि हे बेसनाचं पीठ आहे ना, हे मी एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही, असं मीडियम असं ठेवले.
तर आता झाले मिक्स करून बेसन. तर मी ना कढईत तेल ठेवले वडे तळण्यासाठी, तर गरम पण झाले तेल. तर आता मी वडे ना तळून घेणार आहे. आधी बेसनात मी बुडवून घेते. तर अशीच मी वडे ना आता तळून घेते. तर मी बेसनात ना बुडवून घेते वडा आणि हलक्या हाताने असं सोडून घेते त्याला. तर आता वडे ना मी चांगले तळून घेणार आहे लाल होऊस तर. तर आता वडे तळून झाले, तर मी आता काढून घेते आणि मस्त असे वडे झाले. तर असेच मी तळून घेते दुसरे पण वडे. तर बेसन लावून घेते मी दोन्ही साईडला वड्यांना. तर आता वडे ना सगळे तळून झाले, तर आता मी काढून घेते.
आता मी ना हे राहिलेल्या बेसनाचे शेव बनवून घेते, कारण की लाल चटणी बनवायला. तर आता शेव पण मी बनवून घेतले. तर आता मी काढून घेते प्लेटात. झाले तळून आता. तर इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, या पण तळून घेणार आहे. आणि हे मिरचीचं ना फक्त असं टोकच तोडलंय पुढचं. तर अशा सगळ्या मिरच्यांची मी टोकं तोडून घेतली. तर आता या झाऱ्यातनं मिरच्या घालून घेते मी आणि तळून घेणार आहे. तर आता मिरच्या पण तळून झाल्यात. तर आता मी काढून घेते. आता मी लाल चटणी बनवते. तर ही शेव ना मी कुटण्यात घालून घेते. तर शेव मी कुटण्यात घालून घेतले आणि इथं सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या पण घालते. आणि सोलले नाही मी. आणि याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ घालते मी चटणीत आणि लाल मसाला घालते एक चम्मच. तर आता मी कुटून घेणार आहे. तर आता चटणी झाले कुटून. तर आता मी इथं प्लेटात काढून घेते. तर आता झाले चटणी आणि इथं वडे पण झाले. तर आता मी इथं प्लेटात काढून घेते वडापाव. तर इथं मी पाव घेतलेत.
तर असे पावामध्ये चटणी घालून घेते मी, त्याच्यामध्ये वडा गरम गरम आणि मिरची पण. तसंच मी दुसरा पण वडापाव बनवून घेते. लाल चटणी घालून घेते मी, वडा ठेवते. असं वडापाव तयार आहे गरम गरम खाण्यासाठी. आणि इथे थोडीशी चटणी पण ठेवते मी. तर मस्त असा गरम गरम वडापाव तयार आहे. तर आता गरम गरम वडापाव तयार आहे. तर आता आम्ही खाऊन घेतोय. तर आता मी एक वडापाव बनवते. तर हा वडापाव मम्मीसाठी बनवलाय. तर आता मम्मीला नेऊन देते. तर आता आम्ही पण खातोय. घे तुला कुठं खायचं मिरची नको, तिखट असेल. तर आता आम्ही पण वडापाव खातो बाहेर. बस. तर आम्ही वडापाव खातोय आता गरम गरम मस्त मस्त झालाय, खूप टेस्टी लागतोय. आणि तिकडे बहीण पण खाते. कसं झालंय ग?
छान झाला, एकदम चांगला.
चांगला झालाय, मस्त आहे ना? जास्त तिखट पण नाही, मीडियम तिखट आहे ना? तर मस्त टेस्टी झालाय एकदम, बरोबर आहे ना?
टेस्टी झाला.
तर खूप असा मस्त वडापाव झालाय, पावसात गरम गरम आम्ही खातोय. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला वडापावचा? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.